देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
महिषीपुत्रा मुखी बोलवाने श्रुती, चालवीने भिंती बैसोनिया. नोहे हा सामान्य महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. उदका माझी वह्या ठेवुनी कोराड्या, दाखवीने रोकड्या विश्वजना. निळा म्हणे तेही संगेची तराणे, दिने उद्धरणे नवल कोण. नोहे हा सामान्य महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची बंधू श्री चरण सद्गुरुचे ते नमस्कारुनी आता. तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपम सदालंकृतं साधु संन्यास योगम. मुखेश वेदांत शास्त्रार्थ नीतिं नमो नारायण गिरी परब्रह्म स्वरूपम. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्णा कृष्णा, राधे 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 श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे. राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे. राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे. राधे कृष्ण राधे श्याम राधे कृष्ण राधे श्याम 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 राधे. हे राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 राधे.
राधे श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे श्याम श्यामा राधे राधे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
प्रस्तुत प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग हा महान भगवंत भक्त संत सम्राट महाराष्ट्राचे भूषण असलेले देहू निवासी श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांचे शिष्य श्री संत निळोबाराय पिंपळनेरकर यांचा उत्कृष्ट असा चार चरण असलेला अभंग सेवेकरता निवडला. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला.
म्हैसीपुत्रा मुखी बोलवणे श्रुती चालविणे भिंती बैसोनिया. श्री संत निळोबारे अभंगामध्ये गोड असं सुंदर असं वर्णन करताय. निळोबारे म्हणतात की म्हैसी पुत्रा मुखी, जी म्हैस आहे, म्हैस माहिती ना आपल्या सर्वांना, महिला मंडळ म्हैस माहिती ना, म्हणजे म्हैस आहे, म्हशीचा पुत्र कोण? रेडा. तर जो रेडा आहे त्या रेड्याच्या मुखात माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी श्रुती म्हणजे वेद, माऊलींनी रेड्याच्या मुखातून वेद बोलून घेतले व निर्जीव भिंत चालवली. आता निर्जीव भिंत त्यांनी चालवली, हा जो संतांचा महिमा आहे तो सामान्य नाही. नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. आमच्या नामदेव महाराजांनी साक्षात पांडुरंगाला नैवेद्य खाऊ घातला. माई बापा हो, हे करू जाणे ते संतच. आपल्यासारखे सामान्य लोक, आपल्यासारखे सामान्य जनता हे करू शकणार नाही. हे करू जाणे ते संतच, म्हणून संतांचा महिमा हा सामान्य नाही. उदका माझी वह्या ठेवून कोरड्या, दाखविणे रोकड्या विश्वजना. रामेश्वर भट्ट मुंबाजी सारख्या माणसांनी माझ्या तुकोबरांना इतका त्रास दिला हो की माझ्या तुकोबरांनी सुंदर असा जो अभंग गाथा लिहिता, या दुष्ट लोकांनी तो अभंग गाथा इंद्राणीच्या डोहामध्ये बुडवला. तुकोबरांनी एक नव्हे दोन नव्हे 13 दिवस बिगर अन्न पाण्याचे इंद्राणी काठी बसू नये आणि रात्रंदिवस पांडुरंग परमात्म्याचं भजन सुरू आहे. 13व्या दिवशी माई बापा हो साक्षात इंद्राणी माते त्यावेळेला त्या ठिकाणी प्रगट झाली आणि तुकोबरांचा अभंग गाथा आपल्या डोक्यावरती धारण करून ती प्रगट झाली. आणि तुकोबरांनी पहा तो अभंग गाथा इंद्राणीच्या पाण्यावरती कोरडाच तारवला आणि या संपूर्ण विश्वजनांना दाखवणे हे सामान्य नाहीये. निळा म्हणे तेही संगेची तरणे, दिने उद्धरणे नवलकोन. माझे निळोबरे वर्णन करतात की तुम्हाला जर उद्धार करून घ्यायचा आहे, या जीवनात आल्याचं सार्थक करायचंय, तर प्रत्येकाने संतांच्या सानिध्यात राहा आणि संतांच्या संगत करा, त्यांच्या सानिध्यामध्ये राहून जीवनात आल्याचं सार्थक करून घ्या, असा कीर्तनाला घेतलेल्या अभंगाचा थोडक्यात असा भावार्थ. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.
तर बघा, संत जे आहे, संतांचा महिमा हा सामान्य नाही. संत, देव, देवी हे सर्व एकच आहे. या निमित्त त्या प्रतिमा आहे. देवते संत, देवते संत, निमित्त त्या प्रतिमा. देव आणि संत हे एकच आहे. ज्यावेळेला धर्माचा लोप होतो, अधर्माची वाढ होते, लोक सत्य मार्ग सोडून अधर्माने वागतात. मग युगान युगे भगवंताला हे कार्य करावं लागतं. युगान युगे तो भगवंत अवतार धारण करतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. युगान युगे तो भक्तांचा सांभाळ करण्यासाठी आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी तो भगवंत येतो. मग कधी देवीही रूप धारण करतो, कधी देवही रूप धारण करतो. ज्या ज्या वेळेला भक्त संकटात पडले, जगत जननी जगदंबा माता आपल्या सर्वांची आई आहे. आपण सर्व तिचे लेकरं आहोत आणि आपल्या लेकरांची मनोकामना आई ही पूर्ण करत असते. मग जगाची ती जननी आहे, अशी ती जगदंबा माता आपलं सर्वांचं मोठं भाग्य आहे की या महाराष्ट्रामध्ये आपण सर्व इथे जन्माला आलो. आणि महाराष्ट्र एक संतांची भूमी असंही म्हटलेलं आहे. या महाराष्ट्रामध्येच आई भगवतीचे मुख्य 3.5 शक्तिपीठ आपल्या महाराष्ट्रामध्येच आहे. शक्तिपीठांच्या बाबतीत विचार केला मायबापा हो, एकूण 108 आहे. त्या संपूर्ण जगाच्या पाठीवर 108 पैकी 51 भारत देशामध्ये आहे. त्यातले 3.5 मुख्य आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. तुळजापूरची तुळजा भवानी, महालक्ष्मी कोल्हापूरला, रेणुका माता माहूरगडावर आणि सप्तशृंगी माता ही वणीच्या गडावर ते अर्धपीठ आहे. कोल्हासूर वृत्तासुरासारखे दैत्य उन्मत्त झाले, प्रजेला जनतेला त्रास देताय. आणि कोल्हापूर हे नाव का प्रसिद्ध झालं? कोल्हासुराहून ते नाव प्रसिद्ध झालेले आहे. कोल्हासूर उन्मत्त झाला, प्रजेला जनतेला त्रास देतोय म्हणून आई भगवती प्रगट झाली, कोल्हासुराचा वध केला म्हणून त्या भूमीला कोल्हापूर हे नाव प्रसिद्ध आहे. तुळजापूरची तुळजा भवानी, रावणाने सीतामातेचं अपहरण केलं आणि त्यावेळेला प्रभू रामचंद्र सीतामातेचा शोध घेताय. अनेक वृक्षवेली त्या भूमीवरती आणि त्यांना भगवंत विचारताय, सांगा हो, माझ्या सीतेला कोणी पाहिलं का?
सांगा, तुम्ही पाहिलं असेल माझ्या सीतेला तर मला सांगा हो. आणि असं व्याकुळ झालेले आणि त्या वृक्षवेलीला कवटाळताय, आलिंगन देताय, त्यांना विचारताय. माता पार्वतींनी पाहिलं आणि भगवान शंकराला म्हणतात, रात्रंदिवस ज्या रामाचं भजन करतात तो राम पत्नीसाठी बघा कसा वेडा पिसा झाला, कसा रडतोय, काय हे चाललंय का? भगवंत म्हणतात, भगवंताबद्दल हे बोलणं चुकीचं आहे, त्यांचा अधिकार मोठा आहे. भगवंत एक प्रकारे अशी तिथे वागता असं करताय, एक प्रकारे भगवंत लीला त्या ठिकाणी करत होते, परंतु खात्री पटत नाहीये. पार्वती म्हणते नाही, मी आत्ता जाते आणि परीक्षा बघते. तर पार्वती तिथे आली आणि आल्यानंतर थोडंसं अंतर उभी राहिली, सीतेचं रूप धारण केलं. प्रभूंनी दुरूनच ओळखलं आणि म्हणता, माता कैलास सोडून इकडे काय करता? तेव्हा सर्व कोडे माता पार्वतीला उलगडलेत, त्यांचा अधिकार कळाला आणि त्या ठिकाणी तुळजापूरची तुळजा भवानी म्हणून त्या ठिकाणी माता त्या ठिकाणी स्थापित झाल्यात.